ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांना कर्नाटक शासनाचा सहकार रत्न पुरस्कार. कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्सचे अध्यक्ष माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांना कर्नाटक शासनाच्या वतीनं सहकार रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सदर पुरस्कार बेंगलोर येथे शुक्रवारी दिनांक चौदा रोजी मगेण्णावर यांना एका कार्यक्रमाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे.
मगेण्णावर यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, उद्योगसह सहकार चळवळीत मोठे योगदान दिले आहे. सहकार चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची आर्थिक स्थिती मजबूत बनावी या उदात्त हेतूने श्री के पी मगेण्णावर सहकार पत्तीन सौहार्द ही आर्थिक संस्था उभी केली. आज या आर्थिक संस्थेची अनेक शाखा विविध गावात उभ्या केल्या. या भागातील सर्वसामान्य जनतेला ही संस्था आधारवड बनली आहे. याबरोबर सहकार चळवळीला बळकटी आणण्याचे मोलाचे कार्य केलं आहे. या सर्व बाबींची दखल घेत कर्नाटक राज्य सहकार महामंडळाने मगेण्णावर यांची सहकार रत्न पुरस्कारासाठी निवड केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सचिन माने, कागवाड.